अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, क्रांतीची मशाल पेटली, सिंहाची गर्जना गरजली. क्रांतीची मशाल पेटली, सिंहाची गर्जना गरजली. स्वातंत्र्याची नवी प्रेरणा टिळकांनी जनतेला दिली. स्वातंत्र्याची नवी प्रेरणा टिळकांनी जनतेला दिली. भारताचा इतिहास ज्या नावाशिवाय अपूर्ण आहे, आजही त्याचे नुसते नाव घेतले तरी ऊर अभिमानाने भरून येते, असे व्यक्तिमत्व लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावात 23 जुलै इसवी सन एका तेजस्वी सूर्याचा जन्म झाला आणि या तेजस्वी सूर्याचा प्रखर तेजाने अन्यायाला काळोख चिरला. हा तेजस्वी सूर्य म्हणजे बाळ गंगाधर टिळक. लोकमान्य टिळक हे भारतीय स्वातंत्र्याचे पहिले नेते म्हणून ओळखले जातात. त्यांना लहानपणापासून अन्यायाची खूप चीड होती. लोकमान्यांवर छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा प्रभाव होता. लोकमान्य स्वराज्य एक मजबूत जहालवादी होते, नेते होते. त्यांना स्वराज्याशिवाय प्रगती होणार नाही हा त्यांचा ठाम विश्वास होता. जहाल विचारांसरणी लेखणी तलवार होती. जहाल विचारांसरणी लेखणी तलवार होती. प्रखर त्यांच्या विचारांनी ब्रिटिश सत्ता हादरली होती. प्रखर त्यांच्या विचारांनी ब्रिटिश सत्ता हादरली होती. मी माझे एवढे बोलून भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.